पारनेर तालुक्याचं एक अलौकिक व्यक्तिमत्व म्हणजे निलेश लंके. एक ग्रामपंचायत सदस्य ते आता खासदार श्री ज्ञानदेव निलेश ज्ञानदेव लंके यांनी नेमका कसा प्रवास झाला बघूया नेमकं ह्या परिभागामध्ये. पारनेर हा दुष्काळी आणि पठारी भागाचा तालुका म्हणून ओळखला जातो. पारनेर तालुक्यातील हंगा या छोट्याशा गावात निलेश लंके यांचा जन्म दहा मार्च एकोणीसशे ऐंशी रोजी एका सामान्य कुटुंबात झाला. वडील ज्ञानदेव, आई शकुंतला यांनी त्यांचं नाव निलेश ठेवलं. लहानपणापासून निलेश यांना अनेक सामाजिक कामाची, कुस्तीची अशा प्रकारची मात्र आवड होती. त्यामुळे परिसरात ते पहिलवान म्हणून ओळखले देखील पहिले जायचे. त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली दहावी ते एकोणीसशे सत्त्याण्णव साली बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली. पुढे त्यांनी I T आयचं व्यावसायिक शिक्षण घेतलं आणि याच वयात त्यांनी हंगा गावातील ग्रामपंचायत निवडणुकीला स्वतःचा पॅनल उभा करून अकरा जागांवरती विजय मिळवून दिला. पण त्यांचं स्वतःचं वय कमी असल्याने त्यांनी निवडणूक लढवली नव्हती आणि याच निवडणुकीमध्ये त्यांनी आपली चुणूक दाखवून दिली होती. निलेश लंके नावाच्या तरुणाचा कामगार ते खासदारपर्यंतचा प्रवास नेमका कसा होता, या संघर्षमय प्रवास. पारनेर तालुक्यात सुपा येथे औद्योगिक वसाहत आहे. औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगार मिळावा म्हणून त्यांनी तत्कालीन आमदारांच्या मागे शिफारसीसाठी बरेच फिरावे लागले. आमदारांचं शिफारस पत्र मिळावे म्हणून त्यांनी अनेक व्यक्तींच्या माध्यमातून प्रयत्न केले, पण त्यांना शिफारस पत्र मिळाले नाही आणि नोकरीही मिळाली नाही. घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्याने त्यांनी अहमदनगर येथे कायनेटिक कंपनीमध्ये दोन ते तीन वर्षे नोकरी केली. बालपणापासूनच सामाजिक कार्याची आवड असल्याने नोकरीत त्यांचं मन रमलं नाही. जनतेची सेवा करण्यात त्यांचा बराच वेळ जाऊ लागला. त्यामुळे नोकरीकडे त्यांचं दुर्लक्ष होत गेलं. त्यामुळे कंपनी व्यवस्थापनाने त्यांना कामावरून काढून टाकले. अहमदनगर येथे नोकरी सोडून पुन्हा समाजकार्य आणि गावच्या राजकारणात सक्रिय झाले. परंतु कौटुंबिक परिस्थितीमुळे हंगा गावच्या एस टी बस स्टँडवर त्यांनी एक छोटा चहाचं हॉटेल सुरू केलं. समाजसेवा परोपकारी स्वभावामुळे त्यांना चहासाठी लागणाऱ्या दुधाचेही पैसे मिळत नसत. कार्यकर्त्यांना चहा पाजून पाजून शेवटी सुरू केलेलं हॉटेल बंद करावं लागलं. त्यानंतर त्यांनी पुढे जाऊन किराणा मालाचं मात्र दुकान सुरू केलं. ते आज तागायत मात्र हंग्यामध्ये चालू आहे. पारनेरमध्ये एका सभेत स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांची एक भली मोठी सभा होती आणि त्या सभेमध्ये मात्र निलेश लंके यांनी संपूर्ण भाषण ऐकलं आणि मग मात्र शिवसेनेकडे ते वळले.
आणि त्यांचा देखील त्यांना आशीर्वाद मिळाला. त्याच दिवसापासून या तरुणाने आपलं आयुष्य शिवसेनेसाठी वाहून घेण्याचं ठरवलं. ऐन तरुणाने त्यांना शिवसेनेचं तालुका प्रमुख हे पद मिळाले. माध्यमिक शाळेत असल्यापासूनच त्यांनी कार्यकर्ते गोळा करण्याचं काम सुरू केलं. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव दोन हजार सात मध्ये त्यांनी पहिली पंचायत समिती निवडणूक लढवली. त्यामुळे त्यांना यश आले नाही. फार थोड्या मताने त्यांचा पराभवाचा सामना करावा लागला. पण खचून जाईन ते निलेश लंके खचले. यांच्या नेतृत्वगुणामुळे शिवसेनेने त्यांना तालुका प्रमुख पद दिलं आणि याच माध्यमातून त्यांनी आपलं सामाजिक कार्य सुरू ठेवलं. शेकडो वृद्धांना शासनाच्या विविध योजनेतून मिळणारा लाभ मिळवून दिला. अनेक गरीब आणि निराधारांचा आधार बनले. निलेश लंके प्रतिष्ठानची स्थापना करून अनेक सामाजिक उपक्रमाबरोबर अनेक शासकीय योजना त्यांनी आपल्या गावांसाठी आणल्या. दोन हजार दहा मध्ये त्यांनी पुन्हा ग्रामपंचायतीला पॅनल निवडून आणत गावचे सरपंच झाले. इतरांना संधी मिळावी म्हणून ते या पदावर फक्त एकच वर्ष राहिले. पुढे दोन हजार बारा मध्ये त्यांच्या पत्नी सौभाग्यवती राणीताई लंके पंचायत समिती सदस्य निवडून आले. पंचायत समितीच्या उपसभापती झाल्या आणि याच राणीताई लंके पुढे दोन हजार सतरा मध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेल्या. जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य झाल्या. यामध्ये त्यांचे पती निलेशजी लंके यांचे सामाजिक कार्य, मेहनत आणि संघटन होतं. राजकारणातील त्यांचं वर्चस्व गरुडचे पाहता पक्षातील काही विघ्न संतोषी लोकांना रुचले नाही. तालुक्यातील प्रस्थापितांना त्यांच्या नेतृत्वाची भीती वाटू लागली. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध षडयंत्रास सुरुवात झाली. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी शिवसेनेने शिवसेनेचे अध्यक्ष माननीय उद्धव ठाकरे यांच्या पारणे दौऱ्यात झालेल्या पूर्वनियोजित दगडफेकीचे खापर निलेश लंके यांच्यावर फोडण्यात आलं आणि मग त्यामुळे सहा मार्च दोन हजार अठरा रोजी त्यांची शिवसेनेतून हक्कालपट्टी करण्यात आली. त्यानंतर दहा मार्च दोन हजार अठरा रोजी त्यांचा जन्मदिवस असल्याने वाढदिवसासाठी सुमारे तीस हजार लोक जमा झाले. कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर प्रेम दिसून येते. जनमानसात नेते या नावाने परिचित होते. याच दिवशी त्यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. दरम्यानच्या काळात त्यांनी आपला जनसंपर्क, सामाजिक कार्याचा धडाका सुरू ठेवला. राज्यात ठिकठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठानच्या शाखा उघडल्या. निलेश लंके यांच्या कामाची, कार्याची दखल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी घेऊन राष्ट्रवादी पक्षातर्फे निवडणूक लढण्याची संधी दिली आणि तीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी पारणे येथे महासभा घेऊन पक्षात प्रवेश केला. निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक मोठा युवा वर्ग युवा वर्ग त्यांच्या पाठीशी उभा राहिला. नंतर पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी अजितदादा पवार यांच्यासह अनेक राष्ट्रवादी नेत्यांच्या उपस्थित जनसंवाद यात्रेस सुरुवात केला. प्रत्येक गावागावात जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी एकसष्ट हजार प्रचंड मताधिकाने निवडून एका सामान्य गरीब कुटुंबातील शिक्षकाचा कामगार मुलगा मात्र त्यावेळेस आमदार झाला.
त्यांच्या या विक्रमी विजयाने तालुक्यातील अनेक प्रस्थापितांची एक फळी गार झाली आणि पारनेरसह नगर तालुक्यातील जनता त्यांच्या पाठीशी मात्र खंबीरपणाने मात्र उभी राहिली. एकशे पंचेचाळीस मॅजिक फिगरचे मतदान निलेश लंके यांच्या मताने झाले आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी ज्या पक्षातून आमदार निलेश लंके यांची हकालपट्टी केली त्याच मान्य शिवसेना तालुका प्रमुख निलेश लंके यांच्या मताने उद्धवसाहेब ठाकरे हे महाआघाडीचे मुख्यमंत्री झाले. हजारोंचा जनसमुदाय जमलेल्या विजयी सभेमध्ये सामान्य घरातील आमदार भावनिक झाला. येथे जन्म जन्मलेला प्रत्येक माणूस आमदार आहे असा मनाचा मोठेपणा दाखवत साधेपणाची साथ दिली. पिढीजात चालत आलेल्या घराण्याशाहीला खीळ घालत तसे तरुणांचा राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन घडून झाला असतानाही सामान्य कुटुंबातील व्यक्ती राज्यातील विधानसभेत पोहोचत मतदारसंघाचे नेतृत्व करू शकते सिद्ध केले. तर आमदार झाल्यानंतर आपल्या कार्याचा चालू ठेवत महाराष्ट्रात कुणी नाही केले असे लोकप्रिय कार्यकुशल आमदार लंके यांनी चालू केले. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवार पारनेर येथे जनता दरबार, मंगळनगर येथे जनता दरबार घेत सर्वसामान्य माणसाच्या प्रशासकीय पातळीवर होणारी अडवणूक, त्यांची होणारी शशी हलपोट थांबवण्यासाठी सर्व अधिकारी वर्गाला एकत्र बोलवत जनतेच्या प्रश्नाची मात्र सोडवणूक सुरू केली. हजारो प्रलंबित प्रकरण मार्गी लावत जनता दरबार ही नवीन संकल्पना पारनेर नगर मतदारसंघात उदयास आणली. आणि मग नंतर मात्र आमदारकीच तर खऱ्या अर्थाने आमदार तर झालेच, पण नंतर खासदारकीचे वारे वाहू लागले. आणि मग मात्र आता निलेश लंके नेमकं कुठून जाणार हे व्यक्तिमत्व? पण अखेर अजितदादा पवार यांचा एक गट फुटला, पुन्हा शिवसेनाचा एक गट फुटला, शिंदे गट म्हणून, अजितदादा पवार गट म्हणून, आणि मग शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट असे गट झाले. भाजपाने मात्र खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची वाताहत केली आणि संपूर्ण पक्ष फोडले. परंतु पुन्हा एकदा ऐंशी ते नव्वद वयाच्या मेळातला असणारा एक मनुष्य शरद पवार नावाचा एवढे वर्ष राजकारणातला महामेरू म्हणावा लागेल आणि पुन्हा एकदा मात्र यांनी झोपाळ चालू केला आणि पुन्हा निलेश लंके नावाचं वादळ पुन्हा मात्र शरद पवारांकडे गेलं आणि शरद पवारांच्या पक्षामध्ये मात्र आरूढ झालं. आणि तिथंच अजितदादा पवारांनी सांगितलं की मात्र तुम्ही मात्र आता आमदारकीचा राजीनामा द्या आणि आमदारकीचा राजीनामा देऊन टाकला आणि खासदारकीसाठी आपलं सर्वस्व पणास लावलं आणि ते देखील मात्र सर्वात मोठ्या विखे घराण्यासमवेत का त्यांची पिढ्या जात मात्र खऱ्या अर्थाने वर्चस्व, केंद्रीय मंत्री, अनेक मंत्रिपदं उपभोगलेली माणसं आणि त्यांच्या विरोधात मात्र निलेश लंके नावाचं वादळ उभं राहिलं. परंतु बाकीच्यांचं असं म्हणणं असायचं का शरद पवारांनी मात्र खऱ्या अर्थाने बळीचा बकरा बनवला काय, कारण एवढ्या मोठ्या घराण्यापुढं उभं राहणं हे काय सामान्य गोष्ट नव्हती. पण अखेर जनसामान्यापर्यंत पोचलेल्या पहिल्यापासूनच मात्र प्रत्येक गावगावामध्ये जाऊन जनसंवाद यात्रा केली आणि तीस हजार अठ्ठावीस हजार मत मताधिक्याने मात्र पुन्हा निवडून येऊन पुन्हा आपली एक चुणूक दाखवली आणि अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरचे पुन्हा मात्र दक्षिण.